In audio. In audio.
तीन तास दहा मिनिटामध्ये आपण पोशीची नाळ आहे ना नॉनस्टॉप मारली.
मस्त. सह्याद्रीत फिरत असताना गिर्यारोहणाची साधनासोबत असणं अनिवार्य आहे. तसंच त्या साधन सामुग्रीचा वापर हा प्रत्येकच योग्य पद्धतीनं करता येणं गरजेचं. कोणत्याही सेफ्टीशिवाय घाटवाटांचा ट्रेक करणं हे जीवावर बेतू शकतं. आदल्या रात्री साधारण दहाच्या सुमारास आम्ही गाडीची पूजा करून शिवजन्मभूमी मार्गानं कोकणातल्या वाघाची वाडी या गावात दाखल झालो. सकाळी लवकर उठून पाणी कुरकले, चहा बिस्किटाचा नाश्ता केला आणि सेफ्टी इक्विपमेंट घेऊन लगेचच मोहिमेला सुरुवात केली. वाघाची वाडी या गावातूनच आपल्याला त्या चार वाटा दिसत आहेत. तर इथून जी चढती आहे ती पोशाची नळी आहे. त्यानंतर ही त्रिगुणदारा उर्फ डोनीदार आणि इकडे माडाची नळी आहे आणि खुटेदार जी आहे ती यावरती चढून जाते या ठिकाणावरून. सो या चार वाटा करणार आहोत आपण. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज अशा भन्नाट वाटा आपण करायला चाललो आहोत. खरं तर आज आम्ही आज आणि उद्या अशा मिळून चार वाटा करणार आहोत. खुटेदार, पोशाची नळी, माडाची नळी आणि त्रिगुणदारा उर्फ डोनीदारा. सो आज आता पुढे जाऊन बघूयात की पहिले आम्ही असं पोशीच्या नाळेने चढणार आहोत. आमचा प्लान असा आहे की पोशीच्या नाळेने चढायचा आणि माडाच्या नाळेने खाली उतरायचा. दोन्ही वाटा टेक्निकली भरपूर पॅचेस आहेत तिथे, त्यामुळं पहिल्याच दिवशी ह्या दोन्ही आम्ही कवर करणार आहोत. सो let's see, पुढे गेल्यानंतर कळेलच कुठल्या वाटेला आपण चढाई करणार आहोत आणि कुठल्या वाटेने उतराई करणार आहोत. मागे तुम्हाला जी वाडी दिसते ती वाघाची वाडी. म्हणजे ह्या चारही वाटा करण्यासाठी तुम्हाला त्या बेस्ट विलेजला यावं लागतं. काल रात्री आम्ही काल रात्री म्हणण्यापेक्षा सकाळी तीन वाजता आलो, दोन तास झोप घेतली. आता सकाळचे नाही म्हटलं तर सव्वा सहा झालेले आहेत. सगळं आवरून आता या वाटेने आम्ही पुढे निघालो आहे आमची टीम. जसं मी तुम्हाला मागे म्हटलं की ह्या चार वाटा ॲक्च्युली आम्ही चारही वाटा करणार आहोत, पण या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एकच वाट पाहायला मिळणार आहे, कारण की प्रत्येक वाटेचा हा सेपरेट व्हिडिओ करणार आहे आज. सो हा आता तुम्ही पोशाची नळी बघताय. वाटेत पुढे आल्यानंतर ह्या दोन वाटा फुटलेल्या आहेत आपल्या. सो ही जाती आहे ती त्रिगुणदारा वाटेला आणि आता आम्ही निघालो आहे त्या पोशीच्या नाळेला. इकडेच जायचं आहे पलीकडच्या बेचकीमध्ये आणि वाट वरती चढती आहे त्यामुळं.
पाठीमागे आम्ही ती वाघाची वाडीपासून, वाघाच्या वाडीत जी झेडपीची शाळा आहे की नाही, तिथून लेफ्ट साईडला एक वाट अशी जंगलाच्या पोटात शिरते. सो त्याच वाटेने पुढे डावी उजवी करत आता आम्ही इथंपर्यंत पोहोचलो आहे. वाट अगदीच मळलेली आहे, कारण की डोनीदार जी आहे उर्फ त्रिगुणदारा आपण त्या वाटेला म्हणतो, ती वाट मळती आहे, खुटेदार आणि दोन्हीदार. पण या व्यतिरिक्त ज्या आम्ही दुसऱ्या दोन वाटा करणार आहोत, म्हणजे पहिली आज पोशीची नाळ आणि मे बी उद्या किंवा आज उतरून आम्ही माडाची नळी येणार आहोत. सो त्या वाटा तेवढ्या टेक्निकली काय म्हणतो आपण, त्या क्रिटिकल आहेत. समोर तिकडं टेक्निकल पॅच खूप जास्त आहेत. सो त्या जास्त कोणी करत नाही. सो त्या देखील आपण आज करतो आहे. आता ही वाट सोडून वरती आपण निघालो आहे. हे दोन्ही दार ओके. इथंपर्यंत आम्ही जंगलातील कच्ची पायवाट तुडवत फिरलो आणि इथून पुढचा प्रवास आम्हाला आता नाळेतून करायचा होता. जसं आम्ही नाळेत शिरलो की नाही, तसं हे मोठमोठाले दगड धोंडे आता पार करत पुढे निघालो. ही नाळ, ह्या नाळेतून असंच वरती जायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, याच्यामध्ये ती नाळ चढून जाते वरती. ह्या नाळेत एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली आहे की पाणी वाहत आहे. म्हणजे हल्लीच झालेल्या पावसामुळं खरं तर ह्या नाळीमध्ये पाणी आहे, त्यामुळं पाण्याची सोय तर आहे इकडे. आता मी जो चढून आलो ॲक्च्युली ह्या पोशीच्या नाळीतला पहिला क्रिटिकल पॅच म्हणायला लागेल. कारण हेच आहे की आपल्याला हे रॉक पॅच चढून यायचं आहे आणि त्या वाटेने पूर्ण पाणी वाहते, पूर्ण शेवाळ झालेलं. हे दिसतंय तुम्हाला, पूर्ण पाणी वाहत असल्यामुळं निसरडं झालंय सगळं, शेवाळ आहे तिथे. आता ह्या पोशीच्या नाळेतले की नाही क्रिटिकल पोर्शन चालू झाले. मी मागे बघितलं, तिथून आम्ही चढून आलो. पाठीमागे तुम्हाला दिसते पुढची टीम पुढे गेली आहे, तिथे एक रॉक पोर्शन आहे, तर ते वडून वरती चढून जात आहे.
आज आता इथून पुढची जे पूर्ण प्रवास आहे सेफ्टीच्या दृष्टीने प्रत्येकाने हेल्मेट घातलेले आहेत, कारण की लूज रॉक जे आहेत ते खूप जास्त आहेत आणि त्याचमुळे तुम्ही पाठीमागे बघताय लूज याच्याचमुळे की पाणी पूर्ण वाहत आहे आणि ह्या वाटेवरती काय म्हणतो आपण रहदारी जास्त नसल्यामुळं दगड खूप जास्त आहेत.
हे जरा वरती थांबा, थांबा, जरा वरती बघा.
बघताय वाटेची क्रिटिकॅलिटी कशी आहे. हा वाटेतला दुसरा टप्पा आहे आपला. वरती गेल्यानंतर इथं माझ्या मधल्या बेचकीमध्ये आहे ना डिस्टन्स खूप कमी आहे, त्यामुळे लिटरली तिथून वाकून जावं लागतंय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल.
आपला तो रूट तुमच्याकडे अर्धा अर्धा आपण घेऊ आणि तुम्ही दोघं जरी हे झाले मला सांगा, मी तयार आहे. कधी येईन, कुठे येईन.
प्रॉब्लेम असा आहे की तिथं खूप जास्त निसरड आहे, त्यामुळं. तर आता हा आपण दुसऱ्या क्रिटिकल पॅचवरती चढून आलोय. तुम्ही बघत असाल खूप जास्त अवघड आहे तिथं. अवघड याचमुळं मागं जसं म्हटलं मी तुम्हाला की पाणी वाहते आणि निसरड आहे, त्यात दोन दगडांमधलं जे डिस्टन्स आहे की नाही ते फार कमी आहे, त्यामुळं लिटरली लोळत आलोय आम्ही. तो ॲक्च्युली दाखवता नाही आलं कारण की व्हिडिओ काढणे इतपत पण तिथे जागा नाही. हा दुसरा अवघड पोर्शन आपण वरती चढून आल्यानंतर इथं पहिला आम्ही फाल्कन ट्रेकर्सनी आजचा ब्रेक घेतलेला आहे. म्हणजे इंजिन सकाळी जे तापलं होतं ते इथं येऊन स्टॉप झालेलं आहे. आणि आपल्यासोबत आहेत आपल्या ग्रुपचे लीडर दिलीप दादा. तर दादा, एकंदरीत आपला ट्रेक आजचा कसा होणार आहे, म्हणजे ह्या दोन दिवसामधल्या चार वाटा आपण कशा करणार आहोत?
अ, काल आता अ, जे आपण आलो ते वाघाची वाडीला आलो. अ, मड मडची वा वाघाची वाडी म्हणून तिथं मुक्काम केला. एकूण दोन दिवसात आपण चार घाट वाटा करणार आहे. पहिली आहे आत्ता ही जी चढून येतोय ही पोशीची नाळ आहे. आपण या चार म्हणजे एक खुटेदार करणार आहे, पोशीची नाळ करणार आहे, पलीकडची डोणीधार किंवा त्याला त्रिगुणधारा म्हणतात, आणि चौथी आहे ती माडाची नाळ म्हणतात. अशा चार वाटा आपण दोन दिवसात करणार आहे.
हम्म.
त्यातली ही पहिली जी वाट आहे ही poshichi naal करतो, ही टेक्निकल वाट आहे.
हम्म.
एकूण या चार वाटांपैकी दोन वाहत्या वाटा आहेत आणि ज्याच्यात काही टेक्निकल पॅचेस नाहीत, सहज चालत जाता येत आहेत असे असे आहे त्या वाटा.
हम्म. बरोबर बरोबर.
ती खुटेदार आणि डोणीदार या दोन वाटा सोप्या आहेत.
हां हां
माडाची नाळ आणि पोशीची नाळ या टेक्निकल आहेत.
हां बरोबर
आज आपण आत्ता सुरुवातीला सकाळी पहिली पोशीची नाळ चढून चाललोय. वर वर गेल्यानंतर किती वेळ आहे आपल्याकडे शिल्लक त्याच्यानुसार आपण दुसरी वाट कुठली करायची ते ठरवणार आहे.
बरोबर. हां बरोबर. हां
जर आपल्याला पोचायला उशीर होणार असेल तर मग कम्पॅरेटिव्हली सोपी वाट म्हणून आपण दोन्ही दारांनी उतरणार आहे.
बरोबर.
अदरवाईज माडाच्या नाल्याने उतरून आज परत वाघाच्या वाडीला मुक्काम असेल.
ओके. म्हणजे एकंदरीत जर टाइम मिळाला तर दोन्ही टेक्निकल पॅचेस जे आहेत ते आजच उरकून घ्यायचे.
आज आजच उरकून घ्यायच्या, म्हणजे शक्यतो दुसरं उद्याच्या वेळी जरा सोपं होईल कम्पॅरेटिव्हली आणि घरी जायला पण लवकर होईल असं आहे.
ओके. हां. खरं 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 खरं.
आणि उद्याची जरी कुठे जी आहे ती थोडीशी एका बाजूला आहे, थोडंसं दोन तीन तासाचं वरती तास दीड तासाचं चालणं आणि खाली एक दीड तासाचं चालणं एक्स्ट्रा आपल्याला होतं, थोडीशी बाजूला असल्यामुळे.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
वाघवाडीतच ह्या तीन वाटा उतरतात, त्यामुळे ह्या जवळ आहे, एकच थोडीशी लांब आहे.
हां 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 हां. ह्या आपण ज्या चारी वाटा करतो ह्या सगळ्यासाठी बेस्ट विलेज आहे कोणतं? ते वाघाची वाडी.
बे हा वाघवाडी हे सगळं सोपं आहे, म्हणजे या चार वाटांसाठी, तसं तीन वाटांसाठीच, कारण या तीन वाटा ज्या आहेत या वाघवाडीतच उतरतात तिन्ही वाटा.
ओके. हां हां हां. बरोबर बरोबर. आणि हां.
ॲक्च्युअली तसं बघायला गेलं तर ही पोशीची नाळ आणि माडाची नाळ या वाटा नव्हेतच, तर नाल्यातनं चढून जाता येते म्हणून आपली ती वाट म्हणतो
बरोबर. <laughs> म्हणजे पण पूर्वी ह्या वापरात असतीलच की.
असाव्यात, माहित नाही म्हणजे गॉड नोज. पण डोणीधार ही चांगली वाहती वाट आहे, अगदी पावसाळ्यात सुद्धा वापरता येते ती वाट.
ओके ओके. बरं, ह्या चारी वाटा बेस्ट विलेजाचं वाडा वाघाची वाडी.
वाघाची वाडी, वाघाची वाडी वरती डोणीत जाते, आपण वर गेलं की डोणीत जाते.
वरती कुठल्या गावाला जाऊन मिळते? दोन्हीमध्ये.
आणि खुटेदार जी आहे ती दुर्गाला चढते, दुर्ग माऊलीला.
ओके. हां हां. ओके. हं.
म्हणजे तिकडनं तुम्ही दुर्गवरनं परत डोणीला येऊ शकता.
हां हां हां
हातवीज आहे ॲक्च्युअल, दुर्ग हे हातवीजच्या हद्दीत आहे, हातवीज म्हणून जे गाव आहे त्या हद्दीत येते.
हां. ओके. हां. बरोबर बरोबर.
हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, गंगा मैया की जय, मैया की जय.
आताच आपांच्या भारदस्त आवाजाने घोषणा झालेल्या आहेत आणि पूर्ण फाल्कन्समध्ये एक जोश भरलेला आहे. दरच वेळेस आपांची घोषणा झाली की एकदम स्फूर्तीने प्रत्येकजण वरती चढत असतोय. तुम्ही बघताय, हा घाटवाट दणाणून सोडली आहे. इको वगैरे तुम्हाला आला असेल त्या याच्यामध्ये. आता तुम्ही बघताय इथं वरती चढल्यानंतर ह्या राईट साईडला हे बेचकी आहे, ह्या बेचकीतून वरती चढून जायचंय. अरे काय आलं मनोहर?
अरे हा दगड आहे ना, हलतोय, सांभाळून ये. बरोबर मोठा आहे, डायरेक्ट खाली.
मोठा आहे पण तो. होय. एक पुढे आल्यानंतर इथं आता जास्तच स्टीप पोर्शन होता, त्यासाठी एक शॉर्ट रोप लावलेला आहे आपण.
तर पायलट टीम पुढे गेल्यानंतर पाठीमागच्या बॅकअप टीमचा हे काम असतं की आता इथं आपण रोप लावला होता, छोटा शॉर्ट रोप, सो तो आता कॉईल करतोय. ज्या झाडाला फिक्स केला होता तिथून रिमूव्ह करायचं आणि मग हा कॉईल करायचा. हा बेचकीतून पुढे आलो. पुढे आल्यानंतर हा पोर्शन चढण्यासाठी इथे आम्ही हा रोप बांधला होता आणि आमची पूर्ण पुढची टीम जी आहे ती अशी निघाली आहे वरती. वाटेत प्रत्येक ठिकाणी आज आमची कसोटी घेते. तुम्ही बघता इथं साहेबरावांना किती कष्ट करावे लागत आहेत, कारण की होल्डिंग्स नाही आहेत तिथं आणि पूर्ण मऊ झालेले दगड आहेत, गुळगुळीत आहेत, लिटरली तिथं फ्रिक्शन नाही आहे. साहेबराव रोप द्या वरती हवं तर.
तुला खाली यावं लागेल.
मला खालती यावं लागेल. आलो. पुढं आल्यानंतर हा आता सेकंड टाईम आहे तिथं आम्ही शॉर्ट रोप लावलेला आहे. पाठीमागचा मेंबर दिसतोय, तो रोपला धरूनच वरती चालला आहे. सकाळपासून आपला पहिला पाणी ब्रेक आहे वाटतं. लाईक कसं आहे, हिवाळ्याचे दिवस असल्यामुळं आणि ऊन पण तेवढं लागत नाही आहे, त्यामुळं पाण्याची तेवढी कमतरता भासत नाही.
नंतर पुढचं प्रॉब्लेम.
साहेबराव साधारण किती वेळ लागेल काय वाटतं तुम्हाला?
दोन तास सोडलेत आपल्याला. काय उपयोग आहे? दोन तास.
माझ्या हिशोबाने एक तासात वर जाईल.
हां,
हा, टाईम लागतो.
तासात जाऊ आपण? खरं आहे. आता वाजलेत पावणे नऊ, पावणे दहा वरती जाऊ.
पावणे नऊ वाजे, पावणे नऊ. आरामशीर.
बघू लेटची काय होतंय. पण पुढं जर टेक्निकल पॅच असेल तर अवघड आहे बघा, मग अवघड आहे.
तसं हा, मग थोडंसं अवघड होईल. मग आता आपल्याला माहीत नाही ना पुढं काय आहे.
खरं आहे, खरं आहे.
पण असं जर याच्याकडे जर पाहिलं तर जी आपली फाल्कन टीम्स आहे ती एक
हम्म. हम्म.
बऱ्या बऱ्या
तासात वर जाईल बऱ्यापैकी, एक तासात.
त्या स्पीडने नाही, खरं आहे, खरं आहे.
बऱ्यापैकी वर आले आता पण बऱ्यापैकी काय ह्याच्यात.
कारण तसं पाहिलं या अंतरावरती आणि उजेडावरती थोडंसं कळतं की आपण हा आपला शेवटचा टप्पा राहील.
हम्म. हां खरं आहे. वरती आलोच आहे आपण ऑलमोस्ट.
हा असं.
आपल्या खालतून जी पूर्ण ती लाईन दिसत होती, क्रेस्ट लाईन, त्याजवळ आलोच आहे आपण.
हो, आलो आलो.
हम्म. अ, मंडळी, मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत ज्या काही घाटवाटा दाखवतो अ, त्या नक्कीच रिकमेंडेड नसतात तुम्हाला. अ, ज्याला कोणाला घाटवाटाचा एक्सपिरियन्स असेल, ज्याने कोणी या अगोदर अ, ज्या सोप्या घाटवाटा आहेत नाणेघाटासारख्या, सो त्या ज्यांनी केल्या असतील त्यांच्यासाठी ही व्हिडिओ मी फक्त रेफरन्ससाठी शूट करत असतो. तुम्ही ह्या व्हिडिओचा फक्त रेफरन्स म्हणून वापर करू शकता. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे दाखवतो आहे, जे टेक्निकल पॅचेस असतील, ज्या वाटा असतील, त्या तुम्ही ज्यावेळेस येताय त्यावेळेस तसंच असेल असं नसतं. अ, दर पावसाळ्यामध्ये किंवा काही काळानंतर ह्या वाटा बदललेल्या असतात, कारण की वाटेतले भरपूर रॉक पॅच हे निसरडे झालेले असतात, ढासळतात लिटरली. त्यामुळं काही वेळेस वाटा ह्या क्रिटिकलिटी अजून वाढते वाटांची, किंवा काही वेळेस इझी देखील होतं. सो ते तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर नखवे कोणी असाल, नखवे म्हणण्यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की जे कोणी पहिल्यांदा घाटवाटा करते ह्या व्हिडिओमध्ये बघून, सो त्यासाठी नक्कीच हे डिफिकल्ट आहे. तुम्ही बघतायच आमच्याकडे सेफ्टी इक्विपमेंट खूप जास्त आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचं सेक सेफ्टी इक्विपमेंट आहे. तुम्ही बघताय प्रत्येकाने आमच्यातल्यानी हेल हेल्मेट घातले डोक्यावरती, कारण हेच आहे की दगडं जर वरनं पडली तर कुठं इजा व्हायला नको म्हणून. सो तेवढी काळजी प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. माझ्या व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी डिस्क्लेमर दिलेलं असतं की जर घाटवाटांचे आपल्याला ट्रेक करायचे आहेत तर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण हा साऊंड असला पाहिजे, प्रत्येकाकडे ते इक्विपमेंट असणं गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्ही सह्याद्रीतल्या अशा कठीण घाटवाटा करण्यासाठी धाडस करणं योग्य आहे असं मला वाटतं. आता पाठीमागे पुढ आमची पूर्ण टीम पुढे गेली आहे, मी पाठीमागे थांबलेलो आहे. मस्त नजारा वाटतोय. हा हा वेगळा फील येतो. हा फील घ्यायलाच आम्ही ट्रेकर्स एवढं कष्ट घेऊन या ठिकाणी येत असतो. तुम्ही पाठीमागे बघाल हे सह्याद्रीचं दृश्य कसं दिसतंय आपल्याला. आता खरं नाळ वरती चढून आल्यानंतर त्या नाळेची डिफिकल्टी लेवल कळतीये. पाठीमागे बघा तुम्ही, टीम पुढे गेली आणि किती क्रिटिकल पोर्शन्स आहेत, पूर्ण क्लाइम्बिंग करून वरती जावं लागणार आहे.
या रे या.
पुढे आल्यानंतर इथे एक शिडी देखील लावलेली आहे, पण आम्ही स्वतःचा एक रोप वरती फिक्स केला आणि लाईक दोघांच्या साह्याने आता वरती चाललो आहे.
सगळं आरपारच केलं.
लाईक अशा पद्धतीची शिडी बसवलेली आहे, दोन्ही साईडला ह्या तारा आणि सेंटरला हा रॉड.
तिथे ना का रोप दोरीला धरा तुम्ही, भिंतीला घासणार आहे.
म्हणजे त्या दोन्ही एंडला दोन्ही एंडला हे करा पाहिजे.
हा आपल्या दोन्ही एंडला मनोहर वरती आलेला आहे. तुम्ही बघाल ती शिडी जी बांधलेली आहे वरती, तिकडे बोल्ट आणि कॅराबिनरने ते अडकून ठेवलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथं देखील एक बोल्ट होता. सो आमच्यातला पहिला माणूस वरती आल्यानंतर आम्ही हा आमचा रोप लावला आहे आणि हा बेल्ट देखील आहे अगोदरच. सो या सगळ्याच्या साह्याने आपण ते वरती चढून आलो आहे. Actually I am not sure की ते कोणी शिडी लावली आहे, पण मनोहरदा काय तुला माहिती वाटतं ना ते कोणी लावली?
हो, एका ब्लॉग मध्ये सांगितलंय की ते चक्रम हायकर्स वाल्यांनी काहीतरी लावली.
हां, ओके, चक्रम हायकर्स मुंबई ना.
हा, Mumbai.
So thank you so much, कारण की त्यांनी ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला तेवढंसं काय म्हणतो हां सपोर्ट मिळाला त्याचा आणि लवकर वरती चढून आलो. हार्डली डिस्टन्स नाही म्हटलं तर एक वीस तीस फुटाचा आहे, तेवढं असेल ना, तीस फुटाचा आहे. आणि आता दुसरा टेक्निकल पॅच वरती. वा वा वा,
एकेकाला जावं लागेल ना. मस्त मस्त रे.
हा, झटके नका, एका फील्ड मध्ये या. हा फक्त आधाराला धरायचा आहे.
बरोबर. हा बस तिकडे आवाज परत या. जरा खालती उतरा आपण.
अरे एक नंबर आहे.
मस्त आहे पकडायला. हा खालती उतरा.
बस बस, घोड्याची पाय.
जितूदा आता तो अवघड असा पोर्शन हा बघा दिसला असेल तुम्हाला, स्लिपरी आहे, अवघड आहे ना ते.
हो.
हां, लाईक तिथं जो दगड देखील आहे की नाही तो लूज आहे बरं का. तुम्ही बघताय पाय ठेवायला जागा कमी आहे पण वरती खोमण्या फार जास्त आहेत. सो येता येते, खरंय खरंय.
ग्रीप आहे त्यामुळे काय वाटत नाही.
दिसायला डिफिकल्ट वाटतंय पण तसं आहे, इझी आहे तसं. प्रत्येक घाटवाट ही कुठल्या तरी दोन गावांना जोडण्यासाठी केलेली असते किंवा तिचा वापर त्यासाठी होत असतो. जसं की आम्ही पोशीची नाळी नळी चढतोय, सो त्याचं जे खालचं गाव आहे, आपण सकाळी निघालो ती वाघाची वाडी, आणि वरचं जे गाव आहे म्हणजे पठारावरचं ते डोनी म्हणून गाव आहे. सो ह्या दोन गावांना जोडण्यासाठी ही वाट आहे. ॲक्च्युली ही वाट तुम्ही बघाल, आतापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, टेक्निकल पोर्शन्स खूप जास्त आहेत ह्या वाटेवरती, त्यामुळं थोडा वेळ लागतो आहे. आणि आता ऑलमोस्ट तुम्हाला जो उजेड दिसतोय की नाही तो आमचं शेवटचं टोक आहे. तिथं पोहोचल्यानंतर आम्ही पठाराला लागू. सो नाही म्हटलं तर ते करायला अजून एक अर्धा तास लागेल आम्हाला. आत्ता वाजले सकाळचे पावणे दहा, सो एक सव्वा दहापर्यंत आम्ही इकडे तिकडे जाऊ आणि मॅक्स टू मॅक्स साडे दहा, त्याच्या पलीकडे नाही, कारण की इथून तरी आता मला वाटत नाही पुढं टेक्निकल काही पोर्शन असेल म्हणून. सो let's see, पुढे जाऊन बघूयात नेमकं काय. तर ऑलमोस्ट आम्ही शेवटच्या टप्प्यात आल्यासारखंच आहे. तुम्ही बघताय पण वरती आल्यानंतर केवढा मोठा दगड असा हा ढासळलेला आहे आणि बेचकीमध्ये तिकडे थांबला गेला. हा बघा ना किती मोठा दगड आहे हा पुढे. हे वाटत जरी सोपं असलं की नाही तर तिथं लूज रॉक खूप जास्त आहे, त्यामुळे लाईक कॉन्फिडन्स येत नाही, त्यामुळं काळजी घेत घेत वरती निघालो आहे. एक आत्ता झाले सकाळचे सव्वा दहा. आम्ही सकाळी निघाल्यापासून नाश्ता काय केला नव्हता, म्हणजे सकाळी वाघाच्या वाडीतून निघालो तेव्हा चहा बिस्किट जे काय जेमतेम, आणि बिस्किट माणूस खातो किती दोन ते तीन, त्याने काय असं एवढं हार्ड जर तुम्हाला ट्रेक करायचं असेल तर त्याने काय भागत नाही तुम्हाला. सो अजूनही आम्ही नाश्ता केलेला नाही आहे, पण नाश्ता करायचे चिन्ह कुठंच दिसत नाही आहे, कारण की पुढे जाऊन कुठं सपाटी लागली तर नक्कीच करू असा विचार करून आम्ही ऑलमोस्ट नाळेच्या आता टॉप पोर वर्ष टॉप पोर्शनवरती आलो. सो आता हाच प्लान आहे आमचा, वरती पोशीची नाळ संपली की मग आज आता नाश्ता करायचा आहे. सो सगळं ओके चाललं आहे. माझ्यासोबत आहेत साहेबराव. साहेबराव कसं आहे ट्रेक?
एकदम एकदम भारी.
हां,
आणि फाल्कन्स ट्रेकर्सनी एकदम कमी वेळेत हा पूर्ण केलेला आहे.
खरं आहे खरं आहे खरं आहे. आणि तुम्हाला मागं जसं म्हटलं मी, तिथून निघाल्यानंतर पाणी ब्रेक आम्ही कुठे घेतला, पहिला ब्रेक बघा म्हणजे एवढ्या लांब आल्यानंतर आम्ही घेतला. सो आत्तापर्यंत हार्डली नाही म्हटलं तर दोन तीन ब्रेक झालेले आहेत, ते पण नॉर्मल. सो हां, दोन तीन दोन तीन मिनिटांचं.
दोन तीन दोन तीन मिनिटाचे.
आता मागे मी, साहेबराव आणि मनोहर दादा थांबलेलो आहे. मागच्या टीमचं माझं काही व्हिडिओ मी काढत असतोय, पण मागे जे असतात बाकीचं त्यांची एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, बाकी सगळ्यांना घेऊन येणं, त्यासाठी साहेबराव काम करत असतात. मनोहर देखील आहे, कॉईल करणं, हे सगळे रोपवरती घेऊन जाणं, सो ही रिस्पॉन्सिबिलिटी असते. शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर घसारा असल्यामुळे वाटेमध्ये हा आपण आता रोप लावलेला आहे आणि त्याचाच आधार घेत आपण आता वरती पोहोचले. हे बघा, आता पाठीमागचा आमचा एक मेंबर येतोय, सवाने येत आहेत. हा थोडा घसारा होता आणि डायरेक्ट फॉल आहे खालती, त्यामुळे मग सेफ्टीसाठी हा रोप बांधला आहे. आणि हे तुम्हाला प्लॅटो दिसतो इकडे, हे आलोच आहे आम्ही ऑलमोस्ट.
ए माकडं पाहिजे.
वरती आल्यानंतर पलीकडे साईडला बघा, इकडे खूप जास्त माकडं दिसत आहेत, वानर आहेत ॲक्च्युली ते. इकडे हा दुसरा, तिसरा, चौथा बघा, त्या बघा उडी मारली त्याने.
ए पाच सहा सेकंद आहे ना, पाच सेकंद आणि तू लांब धर.
इकडे खूप जास्त आहेत. ॲक्च्युली प्रॉब्लेम हा असतो की ज्यावेळेस माकडं अशी असतात की नाही, भीतीच्या पोटी ते वरची दगडं आहेत की नाही ते खालती फेकत असतात. सो ॲक्च्युली आमच्यासोबत आज तसं काही झालं नाही आहे, पण ह्या अगोदरच्या अनुभवावरून सांगतोय की माकडं आहेत की नाही खालती दगडं फेकत असतात.
तू रोप.
आणि इकडे वरती आल्यानंतर तुम्हाला दिसेल या झाडाच्या बुंद्याला आपण रोप बांधला होता तो, आणि वरती आल्यानंतरच पूर्ण टीम आता नाश्त्यासाठी थांबली.
तू असताना जी तू इथून
काम आहे.
चल चल, खरंय.
चार तासात झाला, चार तासात.
नाही, पहिली टीम सव्वा तीन तास.
पहिल्या टीमचा किती वेळात झाला दादा? सव्वा तीन तासात. आणि इथे येऊन तुम्हाला सपाटी मिळाली आहे का नाश्त्यासाठी?
हा, इथं नाश्ता करूया.
<laughs> आता आलो आणि आमचा पहिला ग्रुप खूप लवकर आला होता. दादा साधारण किती वाजले आता? साडे दहा वाजलेले आहेत.
हा, आम्ही सव्वा तीन तासात आलो.
तुम्ही सव्वा तीन तासात म्हणजे
पहिला ग्रुप सव्वा तीन तासात आला.
दहा
दहा.
दहा दहा वाजता पहिला माणूस पोचला होता. पावणे सातला चालू केलं, सहा पन्नासला म्हणजे, आणि दहाला डॉट पहिला माणूस आलाय.
ओके, हां, खरे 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 खरे.
तीन तास दहा मिनिटामध्ये आपण पोशीची नाळ आहे ना नॉनस्टॉप मारली.
मस्त, खूप खूप कमी वेळात केले नाही का आपण.
बरं, हे महत्वाचं सांग.
तुम्ही पाठीमागे बघत असाल पूर्ण फाल्कन टीम पुढे येऊन थांबलेली आहे. नॉन स्टॉपच म्हणायला लागेल आपण सकाळी चालू केल्यापासून. छोटे मोठे ब्रेक झाले आपले, पण बघा नाश्त्याला देखील आम्ही थांबलो नाही, याचा अर्थ तुम्हाला कळत असेल की किती फास्ट मारलंय आम्ही आता. आणि पुढे आता दादा काय, आता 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 तर टाईम आहे आपल्याकडे, मग आता काय माडाचीच ना, आता काय दुसरा ऑप्शन नाही बघायचा.
हा आता हा आता माडाची ना, आता काय नाही. हा माडाच्या नाही.
Great great great. इथून आता पलीकडे गेल्यानंतर पहिले त्रिगुणदाराचं हे लागतो ना आपल्याला उतराय, आणि तिथून पुढे मग माडाची नाळ.
हम्म आता आपण काय करू, इथून गेलं की डोणचा कडा बघू, जिथून तर आपल्याला डोणीदारची पूर्ण घाटवाट दिसेल, तिथून ती क्रॉस करून पुढे जाऊ आणि मा माडाच्या नावाने येऊ.
ओके, हां, ओके, खरं खरं. मला हे विचारायचं आहे, मागे जी आता तो टेक्निकल पोर्शन आपण वरती चढून जे त्याची शिडी लावली होती ती कोणी लावली होती, काय अंदाज आहे का?
हा, ते ॲक्च्युअली एक चक्रम हायकर्स जे एक क्लाइंबर आहे, त्यांनी ते हा तर त्यांनी ते लावले आणि त्यांनी ती फिक्स तिथंच लावून ठेवलेली.
हां हां, मनोहर दादा बोलला मला ॲक्च्युली. हां, पण ती साधना त्यांनी कधी केली होती?
दोन हजार सतराला गेले होते.
दोन हजार सतराला केली होती. त्यानंतर ह्या वाटेला कोणी आलंय का काय? नाही.
हा, म्हणजे साधारण वर्षाने वर्षाने एखादा एखादा ग्रुप येतो, फारसा कोणी येत नाही.
हां हां, पण पावसाळ्यानंतर, ह्या पावसाळ्यानंतर केलेली आपण पहिले होत, आपला ग्रुप पहिला आहे.
आपण पहिला आपण रूट ओपन केला, सगळी गारवी माजली होती ना, ते सगळं तोडत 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 रूट रूट आता ओपन झालेला आहे, त्यामुळे आता पुढच्या ग्रुपला काही त्रास नाही होणार.
हां, खरंय खरंय. हम्म हम्म. हां,
चटणी पाहिजे का तिला?
ते
आम्ही इथे आता नाश्त्याला बसलो होतो. आता मुद्दाम मी व्हिडिओ चालू ठेवतोय तुम्हाला दाखवण्यासाठी की आम्ही नाश्त्याला नेमकं कुठे बसलो होतो.
आणि इथून जो रस्ता आहे तो दोन्ही गावात जाणारा, तो किती लांब होता ते एक फक्त नाही म्हटलं तर एक पंधरा ते वीस पावलांवरती आहे ती वाट. हे बघा, इथे असं जस्ट उतरल्यानंतर ह्या रस्त्यावर पोहोचलोय आपण. हीच आहे ती वाट.
कोणाकडे फर्स्ट एड आहे का?
अगदी तिथून नाश्त्याला अगदी इथेच बसलो होतो आम्ही. अं, ह्या मोठं जे झाड दिसतंय की नाही, त्या झाडाच्या अं, बुंद्याला सावलीमध्ये.
घासलं ना.
आणि इथून आता जस्ट रस्त्यावरती आलो. हीच वाट जाते पुढे डोनी गावामध्ये पाठीमागून.
ते साहेबरावकडे आहे, साहेबरावकडे आहे.
अं, दादा, हा ही वाट जाते कुठे पुढे? डोनीला.
हा, आणि इथं डोणे गाव आहे, इकडं दुर्ग.
आणि ही इकडनं आली कुठनं? दुर्गावरनं आली.
हा
ओके, पण कच्ची आहे रे फारच.
हा कच्चा रस्ता आहे हा.
हां हां.
पण.
मागे आम्ही त्या कच्च्या पायवाटेने पुढे आलो. नंतर हा डांबरी रस्ता लागलेला आहे, तो पुढे डोनी गावात जातो. आणि वाटेला लागलो याचाच अर्थ आमची पोशीची नाळ पूर्ण झालेली आहे. सो इथंपर्यंत व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. वाटेतला कुठला पॅच तुम्हाला कठीण वाटला कॉमेंट करून ते देखील सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब यासाठी करायला सांगतोय कारण की हा पहिला भाग आहे पोशीच्या नाळेचा. दुसरा भाग म्हणजे आत्ता आम्ही आता करायला चाललो आहे ती आपली माडाची नाळ. त्या नाळेचा भाग तुम्हाला याच्यानंतर पाहायला मिळेल. आणि उद्या जर करणार आहोत ती आपली त्रिगुणधरा आणि खुटेदार.
कुठे जरा कुठे जरा चढणार?
हां, त्रिगुणधराने उतरणार आहोत. सो भेटूयात दुसऱ्या भागामध्ये.